नमस्कार मित्रांनो, मी Sunny pawar, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, बरेच दिवसांनी आलो आहे आपण मासे पकडायला. तर बघूया आज काय आपल्याला भेटत आहे का. आणि मध्यंतरी पाऊस वगैरे पण चालू होता ना, तर एकदम वातावरण पण बदललेलं आहे. तर बघूया आज काय लागतंय का. पप्पांना दिली आहे घरी टाकून, पप्पांनी पहिली कास्ट केली. आता ऊन पण आहे ना जरा, म्हणून जरा थांबलो आहे. आपण दोन तीन वेळा आलेलो तेव्हा लो टू हाय आलेलो, आणि आज आपण आलो आहे तो हाय टू लो आहे. तर बघूया काय लागतंय का आपल्याला. तर मित्रांनो, पप्पांना टाकून दिलेली घरी, तर पप्पा बोलतात बाईट तर काय नाही, तर थोडा वेळ थांबूया. मी पण आता पाच दहा मिनटं थांबतो, त्यानंतर टाकतो ऊन जरा कमी झाल्यावर. आणि हे पण येऊन बसलेले असतात सोबत. हे बघा, दाखवतो तुम्हाला. यांना आता मस्त की बिस्किट वगैरे घातलं आहे, शांत झाले. पप्पांना काय लागलं आहे का? अडकली वाटतं. माझं सेटअप रेडी करून ठेवलं आहे, आता बघूया. मित्रांनो, पप्पा बोलतायत काहीतरी लागलंय त्यांना पहिल्या कास्टमध्येच. दाखवा. ओ हो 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 हो, गोबरा ग्रुपर काढलाय पप्पांनी, मस्त. मी तर आपला
पण लागला.
मस्त पहिल्याच कास्टला ग्रुपर लागलाय. हम्म, चला, काय करताय, ठेवताय की सोडताय त्याला?
ठीक आहे ना.
सोडूया. हां, पहिला मासा आहे तर सोडूया. चला काढा घरी त्याची, एक मिनिट.
काय
हम्म, काढा, धरा धरा, काय नाही, वरच्यावर आहे घरी.
काटा लागेल तर भीती वाटते.
नाही नाही काढा, मी काढू काय? थांबा, एका हाताने द्या, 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 दोन मिनिटं द्या. जिभेला लागली घरी, वाचणार तर नाही तो कदाचित.
हम्म.
हेच होतं विषय, सोडायचं असलं तरी जिभेला लागली आहे, ओढावंच लागेल. थोडा जरा.
ओढ ओढ. आता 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 हे कर ना बस.
हम्म.
बघू सोडून.
हम्म. सोडा, सोडला. <laughs> मी पण टाकतो आता मित्रांनो, लागला त्यांना पहिल्या त्याला. मित्रांनो, आपण पण टाकूया आता, करूया पहिली कास्ट. कुठल्या साईडला ओढलेलं हो? पण समोरच मारूया, जास्त लांब नको. हम्म, ठीक आहे, गेली एवढं पण काय.
बरेच दिवसांनी ग्रुपर लागला. ग्रुपर असा सहजासहजी आम्हाला लागला नव्हता. करवट आणि तांबच लागत होते. पाणी हे आता उतरत आहे म्हणून घरी एकाच ठिकाणी टिकत नाहीये. पाणी उतरून जेव्हा शांत होईल ना तेव्हा मस्त मासे लागतील. तुम्हाला बाईट आले की मी दाखवतो. मित्रांनो, जागा बदलली आता जरा. बघूया इथे काय बाईट आहे का. थप्पा ओढतायत काहीतरी. कचरा असू शकतो, खेकडा पण असू शकतो. कचरा. मित्रांनो, पप्पांना मासा लागलाय. हो हो, नाईस. Tamboshi आणा इथे. हो, जबरदस्त Tamboshi काढली पप्पांनी. इथे घेऊन या, लवकर या. मस्त, जवळ आणा. नाईस, जबरदस्त साईज आहे. मस्त, ठेवा तिला. एक नंबर. आज पप्पांचा दिवस आहे मित्रांनो. मला अजून काय कोण ओढत नाहीये. पप्पा तांबोशावर तांबोशा. मित्रांनो, कोलंबी लावली आता, थो बदललं जरा Bait टाकून बघूया. तिकडे आता जस्ट फिडिंग पण होती आणि मला बाईट पण होती. लांब कास्ट केली जरा. खाली उतरून पुढे जाऊया. हम्म. तर सहा वाजले, टाईट आता फिरेल.
मासे पकडताना मित्रांनो पेशन्स खूप लागतो. बाईट आहे, खातोय खातोय, सुटला. बघूया परत येतोय का खायला. तर काढूनच बघूया आता. मला वाटतं खाल्लं असणार, कारण का तो ज्या स्पीडनी घेऊन गेला ना, राहिली नसणार कोलंबी. वाटलं मला नाही राहिली बरोबर. बदलूया आता Bait, उरलेली सुंगटा लावूया. मित्रांनो मासा लागला, मित्रांनो मासा लागलाय आपल्याला. कुठला मासा आहे रे बाबा हा? तांब आहे मित्रांनो. परत एकदा आपल्याला तांब लागली आहे. हे बघा मित्रांनो, तांब लागली मस्त. जरासा स्पॉट चेंज केल्यावर तांब लगेच लागली तारलीवर. अरे चला हिचा गरी काढूया,
काय लागले की नाही? अरे बाबा नाही आणलं खायला, चल तिकडे.
गरी काढूया याची.
नाही पण सवय घालते. चल चल.
काल सकाळी आलो मी.
काढूया आता याची गरी, परत टाकूया मित्रांनो. आत्ता बरेच वेळानंतर एक ताम लागले आपल्याला. पाणी पण मस्त शांत झालंय. लागला मित्रांनो मासा, मित्रांनो मासा लागला. काय आहे हे, स्वतःच येतोय जवळ. फिंगर मार्क छोटा, फिंगर मार्क लागला मित्रांनो छोटा. सोडूया त्याला.
आता आलं का?
कोण
सुंदर मार.
पप्पा बारका आहे, सोडतो याला. तसं पण तो राहत पण नाही, त्याला घरी लागली पण नाही अजून. मित्रांनो सोडूया याला. वा, घरी मलाच लागली, सोडूया याला. गेला. मित्रांनो मस्त व्ह्यू आहे, एकदम जबरदस्त संध्याकाळचा. तर मासे पाहिजे चांगले, मासे लागले तर मजा येते संध्याकाळी. मग अजून तो वेळ मिळतो. हो मित्रांनो बाईट देतोय मासा.
मित्रांनो मासा लागला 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 मित्रांनो, मासा लागला. मित्रांनो फिंगर मार्क लागलाय. या पकडा एक मिनिट, हे पकडा
असं का?
मित्रांनो. हा बघा एक फिंगर मार्क लागलाय, चांगला साईजचा आहे. हा बघा, संध्याकाळी लागला आता साडेसात वाजता. ठेवूया याला त्याच्यात आणि यायची घरी. मस्त हुक झालाय. त्याच्यात दोन तांबोशा पण आहेत जिवंत. तर रॉड ठेवा खांद्यावर माझ्या, दोन्ही रॉड आणल्यात. एक रॉड ह्याच्यात घुसवा ना.
तुझा
हम्म, माझा ठेवा, माझा घुसवा बस. हे घ्या. हम्म.
हे काढावं लागेल ना.
गाठ नाही, हे पकडा, मासा पकडा, मी काढतो गाठ. हे बघा, अशी जराशी स-, सोडवायची आणि तोंड उघडायचं फक्त.
काढा तिथे पकडतो.
तो काय पटकन निघणार, त्याला काय घरी एवढी बेकार नाही लागली. हम्म, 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 निघाला, सोडा. परत टाईट करून ती गाठ पुढे आणूया. मित्रांनो आता काळोख झाला तसा मासा लागायला लागलेत. संध्याकाळनंतर डायरेक्ट आठ वाजता आता जाऊन मासे लागलेत. यायला जिवंत भरती पण आली. चला.